नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावी विषय गणित सेमीमधून practice set twenty सेवनमधले क्वेश्चन नंबर फोर आणि फाईव्ह आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ व्यवस्थित समजून घ्यायचा आहे, पाहायचा आहे. नवीन भाग आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी प्रत्येक गोष्ट समजून घेतल्याशिवाय ती सोडवता येणार नाही. तर इथे मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे how to solve equations, equation कसे सोडवायचे ते आपण मागील व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहेच. आता इथे आपल्याला त्यावर प्रश्न दिलेला आहे. पहा, क्वेश्चन नंबर फोर आहे practice set twenty सेवनमधला, solve the following equations. यामध्ये पहिलं इक्वेशन आहे y minus five is equal to one. Equation solve करताना पहिली स्टेप आपल्याला बोथ साईडला म्हणजे इक्वल टू चिन्हाच्या राईट साईडला आणि इक्वल टू चिन्हाच्या लेफ्ट साईडला आपल्याला कोणती क्रिया करायची आहे ते ओळखता येणे महत्त्वाचं आहे. तर हे अतिशय सोपं आहे. तुम्हाला दिलेलं जे व्हॅरिएबल आहे, इथे समजा व्हॅरिएबल पहा वाय आहे आणि व्हॅरिएबल सोबतचा नंबर आहे फाईव्ह, या दोघांच्यामध्ये जी कोणती क्रिया असेल त्याच्या अपोजिट क्रिया आपल्याला बोथ साईडला करायची असते. तर इथे वाय मायनस फाईव्ह दिलेला आहे, तर व्हॅरिएबल आणि नंबर याच्यामध्ये सबट्रॅक्शनची क्रिया आहे म्हणून आपण बोथ साईडला ॲडिशनची क्रिया दाखवणार आहोत. तर ॲडिशन करताना कोणता नंबर वापरायचा आहे, जो व्हॅरिएबल सोबत दिला असेल तोच नंबर वापरायचा आहे, व्हॅ वेगळा नंबर आपण कुठून आणायचा नाही आहे. तर व्हॅरिएबल सोबत नंबर जो असेल तोच घ्यायचा, इक्वल टूच्या पलीकडचा नंबर नाही वापरायचा आपला. हे त्याचा आन्सर आहे पहा वन, याला हात नाही लावायचा. तर हा जो फाईव्ह नंबर आहे हा घेऊन आपल्याला बोथ साईडला ॲडिशन करायची आहे. Adding five to both sides असं म्हटलंय पहा मी इथे. मग लेफ्ट साईड जी आहे तुमची y minus five plus five केलं आहे, हे एवढं लिहिलं आहे पहा मी वाय मायनस फाईव्ह, त्याच्यामध्ये प्लस फाईव्ह दाखवलेत. आणि राईट साईड जी आहे वन प्लस फाईव्ह, उजव्या बाजूमध्ये वन प्लस फाईव्ह दाखवलेले आहेत. आता इथे याचा आन्सर झिरो येतं पहा, minus five plus five, plus five म्हणजे सापडले पाच रुपये, मायनस फाईव्ह म्हणजे हरवले पाच रुपये. तर याप्रमाणे आपल्या खिशामध्ये काहीच राहणार नाही, म्हणजे झिरो आन्सर येईल त्याचं. हे दोन नंबर जे आहेत ते आपण या पद्धतीने त्याच्यावर तिरपी रेष मारून खोडून टाकायचे, त्याचा लोप होतो. The answer of minus five plus five is zero. So या बाजूला फक्त वाय उरतो पहा इथे, y is equal to one plus five, that means y is equal to six. In this way we can find out the answer of this first equation. Second is eight is equal to t plus five, which is variable, t is variable, and which is the number with variable, five is the number with variable, and which is the operation between them, addition is the operation between them. याच्या अपोजिट, ॲडिशनच्या अपोजिट करायचं आपल्याला बोथ साईडला, म्हणून आपण या ठिकाणी लिहिणार आहोत सबट्रॅक्टिंग five from both sides. Both साईडमधनं five separate करायचे आपल्याला. बरं, इक्वल टू इक्वल टू चिन्हाच्या लेफ्ट साईडला एट आहेत, तर त्यातनं मायनस फाईव्ह करू. Eight minus five is equal to right साईडला आहे टी प्लस फाईव्ह, त्याच्यातनं पण मायनस फाईव्ह करायचे याप्रमाणे. आता इथे टी प्लस फाईव्ह मायनस फाईव्हचा आन्सर झिरो येणार आहे, त्यामुळे फक्त टी उरेल, म्हणजे eight minus five is equal to इकडे फक्त टी उरलेला आहे. एट मायनस फाईव्ह केलं तर थ्री उत्तर येईल. Three is equal to t and therefore t is equal to three. अशा पद्धतीने तुमचं उत्तर या व्हॅरिएबलचा आन्सर आलेला आहे थ्री. तुम्ही इथे चेक करून पाहू शकता. पहा, इथे थ्री लिहून पहा, थ्री प्लस फाईव्ह एट होतील आणि इकडे एट आहेतच, बोथ साईड इक्वल होतात. पहा, व्हॅरिएबलच्या ज्या किमतीमुळे बोथ साईड इक्वलच राहतात त्याला आपण त्या व्हॅरिएबलचं आन्सर म्हणू शकतो किंवा सोल्युशन ऑफ that equation असं म्हणू शकतो. Next is four x is equal to fifty two. तर फोर एक्स म्हणजे काय, तर four multiply by x is equal to fifty two. दोघांच्यामध्ये multiplication आहे म्हणून बोथ साईडला आपल्याला काय करायचं आहे, फोरने डिवाइड करायचं आहे. Dividing by four to both sides, म्हणजे four into x upon four and fifty two upon four. डिव्हिजनची क्रिया आपण अपॉन दाखवायची, पण फ्रॅक्शन दाखवायचा आहे त्याचा. Upon four means divide by four. तर इथे फोर फोर कॅन्सल होतील, वन एकचा भाग जाईल तिथे, फोर वन ज फोर, फोर वन ज फोर आणि फक्त एक्स उरतील. पहा, x is equal to fifty two upon four. फोरने आपण जर डिवाइड केलं फिफ्टी टूला तर इथे आपण या पद्धतीने डिव्हिजन करू शकतो. Fifty two divide by four, four one ज फोर, वन रिमेन्स, टू घेतले, four three ज twelve, answer is thirteen. X is equal to thirteen. In this way we can solve this equation. Next is nineteen is equal to m minus four. M it is variable, त्याच्यासोबत आहे फोर हा नंबर, त्या दोघांच्या मध्ये क्रिया आहे सबट्रॅक्शनची, म्हणून बोथ साईडला आपल्याला काय करायचं आहे, फोर ॲड केलेले दाखवायचे आहेत. Adding four to both sides.
नेमकं काय करायचं आहे ते नीट ध्यानात घ्या. आपल्याला व्हॅरिएबलसोबत जी संख्या असेल, व्हॅरिएबलसोबतची संख्या आणि व्हॅरिएबल यांच्यामध्ये जी क्रिया असेल त्याच्या उलटी क्रिया दोन्ही बाजूंना दाखवायची आहे. उलट्या क्रिया आहेत एकमेकाच्या, ॲडिशनची उलटी क्रिया सबट्रॅक्शन, सबट्रॅक्शनची उलटी क्रिया ॲडिशन, मल्टिप्लिकेशनची उलटी क्रिया डिव्हिजन, डिव्हिजनची मल उलटी क्रिया मल्टिप्लिकेशन. तर इथे nineteen minus four left side and right side m minus four plus four, याचा आन्सर झिरो आहे, त्यामुळे त्याला कॅन्सल करू आपण. म्हणजे nineteen minus four is equal to m. Nineteen minus फोरचं answer येईल पहा fifteen is equal to m, therefore m is equal to fifteen. आपण इक्वेशन इक्वल टूचे बोथ साईड जरी आपण चेंज केल्या, फिफ्टीन इकडे लिहिले आणि एम इकडे घेतले, याने काही फरक पडत नसतो त्या इक्वेशनवर. हाही महत्त्वाचा गुणधर्म आहे, तो आपण ध्यानात घ्या. इथे जर आपण फिफ्टीन लिहून पहा, इथे थोडंसं आपलं आपण ॲड करायला पाहिजे होतं, इथे ॲडिशन करायची आपल्याला, फोर ॲड केलेला आहे इथे, तर याचा आन्सर ट्वेंटी थ्री येणार आहे, not fifteen. चूक झाली पहा आपल्याकडनं सोडवता सोडवता. इथे आपण या या साईडला मी मायनस दाखवले, इकडे प्लस दाखवले, तर अशी चूक आपल्याकडनं घाईघाईमध्ये होऊ शकते. Twenty three is your answer, not fifteen. Twenty three is your correct answer. इथे आपण ट्वेंटी थ्री जर लिहिले तर ट्वेंटी थ्रीमधनं फोर मायनस केले असता नाईन्टीन हे आपलं उत्तर योग्य होणार आहे. तर याप्रमाणे आपण बोथ साईडला नेमकी कोणती क्रिया करतो तेही आपण लक्षपूर्वक करायचे आहे. जसं आता इथे झालं, घाईघाईमध्ये आपल्याकडनं अशी चूक होऊ शकते, तर याप्रमाणे चूक होऊ द्यायची नाही आहे. आपण पुन्हा चेक करून पाहायचं आहे, म्हणजे जे आपली व्हॅल्यू येते, तुमची व्हॅरिएबलची जी किंमत येते ती पुन्हा आपण त्या पहिल्या दिलेल्या इक्वेशनमध्ये घालून पाहायची, बोथ साईड इक्वल होतात का. म्हणजे एमची व्हॅल्यू ट्वेंटी थ्री आली, इथे मी ट्वेंटी थ्री लिहून ट्वेंटी थ्रीतनं फोर जर मायनस केले तर ते नाईन्टीन यायला पाहिजेत. जर जर ते आले तर आपला आन्सर बरोबर आहे. पी अपॉन फोर म्हणजे P divided by four is equal to nine. Both साईडला आपल्याला मल्टिप्लिकेशन करावं लागेल फोरने, का तरी पी आणि फोरच्यामध्ये डिव्हिजनची क्रिया आहे, म्हणून multiplying multiplying by four to both sides. Equal टूची left side आहे पी अपॉन फोर, त्याला मल्टिप्लाय केलं फोरने, राईट साईड आहे नाईन, नाईन इंटू फोर, तर याचा आन्सर वन येतं पहा, त्यामुळे फक्त इथे पी उरतो. P is equal to nine into four, that means P is equal to nine four ज थर्टी सिक्स.
थर्टी सिक्सला फोरने डिवाइड करा, फोर नाईन जर थर्टी सिक्स होतात, आन्सर बरोबर येत आहे. म्हणजे आपलं व्हॅरिएबलची किंमत आल्यावर ती तुमच्या इथे लिहून पहा, म्हणजे आपलं उत्तर चूक, जसं इथं आपलं चूक लगेच लक्षामध्ये आली आपली झालेली की आपलं हे चुकलं होतं. तुम्ही जर ते फिफ्टीन लिहून पाहिले तर फिफ्टी मायनस फोर इलेवन होतात, इकडे इलेवन आला असताना इकडे नाईन्टीन, तर हे चुकलेलं आहे ते लगेच लक्षात आलं. तर इथे सुद्धा आपण याप्रमाणे हे जे आन्सर आहे ते इथे लिहून पाहायचं थर्टी सिक्सच्या जागेवर आणि क्रिया मनात करून पाहायचं. थर्टी सिक्सला फोरने आपण डिवाइड केलं तर नाईन आन्सर येते. It is correct answer. Next is x plus ten is equal to five. X plus ten is equal to five. इथे ॲडिशनची क्रिया असल्यामुळे बोथ साईडला आपल्याला सबट्रॅक्शन दाखवावं लागेल. Subtracting how many? Ten from both sides. Both साईड्समधनं आपल्याला टेन सबट्रॅक्ट करायचे आहेत. It is left side x plus ten minus ten is equal to five minus ten. याचा आन्सर झिरो होणार आहे, म्हणून x is equal to five minus ten. एक्सचा answer येईल फाईव्हमधनं टेन सरळ सरळ मायनस होत नाही आहेत. आता इथे आपल्याला मागचा गुणधर्म वापरावा लागेल पहा की वजाबाकी करणे, पहिल्या संख्येतनं दुसरी संख्या वजा करणे म्हणजे पहिल्या संख्येमध्ये मिळवणे. काय मिळवायचं आहे? Opposite number of second number, तर मायनस टेन याप्रमाणे या क्रियेचं रूपांतर होईल. फाईव्ह प्लस मायनस टेन, तर टेन आणि फाईव्ह यांचे जे काही साईन्स आहेत ते डिफरंट आहेत, म्हणून आपल्याला सबट्रॅक्शन करावे लागेल. टेनमधनं फाईव्ह मायनस करावे लागतील. चिन्ह जर सारखे असतील तर ॲडी ॲडिशन होते, चिन्ह वेगवेगळे असतील तर सबट्रॅक्शन करावे लागते. सबट्रॅक्शन केल्यावर आलेल्या आन्सरला मोठ्या नंबरचं साईन द्यायचं असतं. तर इथे टेन मायनस फाईव्ह फाईव्ह होतील आणि टेन हा मोठा नंबर आहे म्हणून त्याचं जे साईन आहे मायनस ते आपल्या आन्सरला येईल. तर मायनस फाईव्ह हे तुमचं आन्सर असेल. X is equal to minus five. आता इथे मी जे काही वापरलं हे सगळं आपलं आधी फर्स्ट टर्ममध्ये झालेलं आहे. त्यासाठी चॅप्टर नंबर थ्री जर आपण बघितला तर त्यात आपल्याला कळ कळ कळेल इथे वेगवेगळ्या नियम जे आहेत त्याची क्रिया करण्याचे ते आपण अभ्यासले पाहिजेत, तरच आपल्याला इथे हे नीट समजून येईल. M minus five is equal to negative twelve. This is negative twelve. M minus five is equal to negative twelve. So the operation between them is subtraction. याच्या अपोजिट करायचं आपलं म्हणजे ॲड करायचं. किती ॲड करायचे? फाईव्ह ॲड करायचे बोथ साईडला. Adding five to both sides.
Left side M minus five plus five is equal to negative twelve plus five. याचा आन्सर झिरो. एम उरेल, M is equal to negative plus five. हे निगेटिव्ह ट्वेल्व आहेत आणि हे तुमचे फाईव्ह आहेत, ते पॉझिटिव्ह आहेत. The signs are different, so make subtraction. ट्वेल्वमधनं five minus केल्यावर सेवन आन्सर येईल आणि त्याला आन्सरला मोठ्या नंबरचं साईन म्हणजे निगेटिव्ह साईन द्यावं लागेल. M is equal to negative seven. तर इथे तुमचा निगेटिव्ह सेवन हे उत्तर येणार आहे. Negative seven, it is a value of M. P plus four is equal to negative one. Subtract करावं लागेल. Subtracting four from both sides. P plus four minus four is equal to negative one minus four. याचा answer zero. P is equal to negative one minus four means negative one plus negative four. पहिल्या संख्येत दुसऱ्या संख्येची विरुद्ध संख्या मिळवणे, अपोजिट नंबर ॲड करणे. तर याचा आन्सर येईल बोथ चिन्ह दोघांचं सारखंच आहे. या पहिल्याच वनचं पण निगेटिव्ह आहे आणि फोरचं पण निगेटिव्ह आहे. अशा वेळेस आपल्याला ॲडिशन करायची आहे आणि जे दोघांचं साईन आहे तेच आन्सरला द्यायचं. तर फोर आणि वन फाईव्ह होतील, म्हणजेच तुमचा आन्सर येईल negative five. P is equal to negative five. In this way we can solve these equations. Question number वनमध्ये इथे आपल्याला एट इक्वेशन्स दिलेले आहेत, ते आपण इथे सोडवलेले आहेत. आपण व्यवस्थित पद्धतीने आपल्या मॅथच्या वहीमध्ये हे नोट डाऊन करून घ्यायचेत, लिहून घ्यायचेत. व्हिडिओमध्ये पॉज करून स्टॉप करून आपण या पद्धतीने लिहून घेऊ शकता. क्वेश्चन नंबर फाईव्ह जो आहे तो आहे वर्ड प्रॉब्लेम्स. त्यामध्ये आपल्याला काही वर्ड प्रॉब्लेम्स इथे दिलेले आहेत. तर ते वर्ड प्रॉब्लेम्स आपण आधी आपल्या टेक्स्टबुकमधून, पुस्तकातून लिहून घ्यायचे आहेत आणि मग नंतर त्याचा आन्सर कसं आलेलं आहे ते त्याच्या खाली व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. क्वेश्चन नंबर वन आहे ते Harshada Harba Harba owns some sheeps, मेंढ्या, शीप म्हणजे मेंढ्या. After selling thirty four of them in the market, त्याच्या मेंढ्यापैकी त्याने थर्टी फोर काय केल्या, विकल्या. विकल्या म्हटल्यानंतर त्या काय होतील, त्याच्याकडच्या मेंढ्यामधनं त्या कमी होतील, म्हणजे मायनस आपल्याला करावे लागतील, सबट्रॅक्शनची क्रिया करावी लागेल. ज्यावेळेस तुम्ही एक्झाम्पल वाचताय त्याच्यावेळेस ते आपण नेमकं समजून घ्यायचं आहे की कोणती क्रिया आपल्याला करावी लागणार आहे.
He still have one hundred seventy six sheep. How many sheep did Harba have at first? तर हरबाकडे सुरुवातीला किती मेंढ्या होत्या ते आपल्याला इथे काढायचं आहे. तर याप्रमाणे हा जो काही हरबा आहे त्याच्याकडे आपण let us suppose Harba have M sheeps. हरबाकडे M ships आहेत असं आपण मानूयात. हरबा एम हा नंबर लेटर घेतला आपण की जे आपल्याला माहीत नसलेल्या नंबरसाठी आपण घेत असतो. हरबाकडे सुरुवातीला किती शिप्स होत्या ते माहिती नाही आहे, म्हणून त्याच्या जागेवर एम हे लेटर घेतलेलं आहे. Therefore equation can be written in this way. एममधून thirty four विकल्या म्हणजे मायनस होतील. M minus thirty four is equal to विकल्यावर किती उरतात तर वन हंड्रेड सेवन्टी सिक्स त्याच्याकडे शिल्लक राहिलेले आहेत. म्हणजे या सबट्रॅक्शनचा answer one hundred seventy six येत आहे. विकल्यानंतर सुद्धा हरबाकडे one hundred seventy six sheeps आहेत, म्हणून M minus thirty four is equal to one hundred seventy six असं इक्वेशन तयार होईल. एमची व्हॅल्यू काढण्यासाठी आपल्याला इक्वेशन सॉल्व करायचं आहे, तर त्यासाठी बोथ साईडला आपल्याला थर्टी फोर ॲड करायचे आहेत. Adding thirty four to both sides. ॲडच का करायचे कारण या दोघांच्यामध्ये सबट्रॅक्शनची क्रिया, इथं जी क्रिया असेल त्याच्या अपोजिट क्रिया दाखवायची. M minus thirty four plus thirty four is equal to one hundred seventy six plus thirty four. याचा आन्सर झिरो येतं, त्यामुळे इथे आपण M is equal to one hundred seventy six plus thirty four. M is equal to six plus four ten, carry over one, seven plus three ten plus one eleven and one plus one two, two hundred ten. Therefore the Harba have two hundred ten sheeps at first. Harba जो आहे त्याच्याकडे सुरुवातीला two hundred and ten sheeps असल्या पाहिजेत, असाव्यात किंवा आहेत. या पद्धतीने आपलं आन्सर जे आहे ते आपल्याला लिहिता येईल. Harba have two hundred ten sheeps at first. Then the next question is, Sakshi prepared some jam at home and filled it in bottles.
After giving away seven of the bottles to her friends, she still have twelve for herself. साक्षीने जाम बनवला आणि तो काही बॉटल्समध्ये भरला. त्याच्यातल्या सेवन बॉटल्स तिने दिल्या मैत्रिणींना, तरी पण तिच्याकडे ट्वेल्व बॉटल्स उरलेले आहेत. म्हणजे बॉटलचा जो नंबर आहे तो सपोज करायचा आपल्याला, त्याच्यातनं दिल्या म्हणजे मायनस करायचे सेवन, आणि मग सेवन मायनस केल्यावर किती उरलेला आहे नंबर, तो आहे ट्वेल्व. तर या, या प्रकारचं इक्वेशन या ठिकाणी आपलं बनणार आहे. How many bottles had she made in all? If she filled two hundred fifty gram of jam in each bottle, what was the total weight of the jam she made? जर तिने एका बॉटलमध्ये टू हंड्रेड फिफ्टी ग्रॅम एवढा जाम भरला असेल तर तिने एकूण बनवलेल्या ज्या काही बॉटल्स आहेत त्याच्यात त्याच्यामध्ये असलेला एकूण जाम हा किती किलोग्रॅम असेल, अशा प्रकारचं त्याचं वेट जे आहे ते वेट आपल्याला इथे फाइंड आउट करायचं आहे. तर याप्रमाणे आपल्याला पहा हे एक्झाम्पल सोडवण्यासाठी suppose Sakshi prepared B bottles of jam. आपल्याला या ठिकाणी तिने बी बॉटल्स बनवलेला जाम आहे असं आपण सपोज केलं तर दिलेल्या इक्वेशन दिलेल्या माहितीप्रमाणे याच्यातल्या सेवन कमी करायच्यात, कारण तेवढ्या तिने आपल्या मैत्रिणींना वाटलेल्या आहेत. B minus seven is equal to twelve. तर हे जर आपल्याला सॉ सोडवायचं असेल आता तर आपल्याला ॲडिशन करावी लागेल बोथ साईडला, because the operation between the variable and number is subtraction. या दोघांच्यामध्ये सबट्रॅक्शनची क्रिया असल्यामुळे बोथ साईडला ॲडिशन दाखवावी लागेल. Adding seven to both sides, B minus seven plus seven is equal to twelve plus seven. या साईडमध्ये सेवन ॲड केले आणि या साईडमध्ये सुद्धा सेवन ॲड केले तर याचा आन्सर झिरो येतं. त्यामुळे इथे फक्त बी उरेल. B plus twelve plus seven, B is equal to twelve plus seven means nineteen. म्हणजे तिने सुरुवातीला नाईन्टीन बॉटल्स जाम बनवलेला आहे. Sakshi made nineteen bottles jam, but one bottle have one bottle is equal to two hundred fifty gram. एका बॉटलमध्ये टू हंड्रेड फिफ्टी ग्रॅम एवढा जाम भरलेला आहे. Therefore how many bottles are there? Nineteen. Nineteen bottles We have to find the value of many from one. मेनीची value काढण्यासाठी मल्टिप्लिकेशन करावं लागतं, म्हणजे टू हंड्रेड फिफ्टीला आपल्याला नाईन्टीनने मल्टिप्लाय करावं लागेल. Nineteen zero zero, nineteen five ज ninety five, carry over nine, nineteen two ज thirty eight plus nine forty seven, four thousand seven hundred fifty gram. Total jam जो तिने बनवलेला आहे तो आहे four thousand seven hundred fifty grams. In this way you can write the answer. दोन उत्तरं इथं तुम्हाला विचारलेली आहेत. पहिलं उत्तर किती बॉटल्स बनवलेला जाम आणि दुसरं उत्तर एका बॉटलमध्ये जर two hundred fifty gram jam भरला असेल तर एकूण या पद्धतीने किती ग्रॅम जाम तिने बनवलेला आहे. तर याप्रमाणे दोन भाग पहा या प्रश्नामध्ये आपल्याला करता येतील. उत्तराचे दोन भाग होतील. पहिला बॉटलची नंबर फाइंड आउट करणे आणि दुसरा बनवलेला जाम ग्राममध्ये किती होईल तो फाइंड आउट करणे मल्टिप्लिकेशन करून. Then the last question is Archana bought some kilograms of wheat. Wheat म्हणजे गहू. अर्चनाने काही गहू खरेदी केला. She requires twelve kilogram per month and she got enough wheat milled for three months. After that she had fourteen kilogram left. Twelve kilogram एका महिन्यासाठी, अशाप्रमाणे तिने तीन महिन्यासाठी आवश्यक असणारा गहू दळून आणलेला आहे, मिल्ड केलेला आहे. मिल्ड करणे म्हणजे दळून आणणे. म्हणजे काय होईल तर जो काही तिने गहू घर खरेदी केला होता एकूण त्याच्यातला एवढा गहू कमी होईल, म्हणजे मायनस होईल. आणि मग मायनस करून पण त्याच्याकडे किती उरतो तर फोर्टीन किलोग्रॅम लेफ्ट शिल्लक राहतो. तर how much wheat had Archana bought all together असा प्रश्न इथे विचारलेला आहे. तर त्याचा आन्सर फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला याप्रमाणे करावं लागेल. Suppose Archana bought X kilogram of wheat. तिने एक्स किलोग्रॅम वीट खरेदी केला असं मानू. आता तिने किती दळून आणला? मिल्ड वीट ट्वेल्व किलोग्रॅम लागतो एका महिन्याला, अशा तीन महिन्यांसाठीचा, म्हणजे ट्वेल्वला थ्रीने मल्टिप्लाय केलं आहे. Twelve three ज thirty six kilogram. Thirty six kilogram एवढा गहू तिने दळून आणलेला आहे. म्हणजे तो काय होईल, घेतलेल्या घेतलेला गहू एक्स किलोग्रॅम, त्याच्यामधनं हा थर्टी सिक्स मायनस करावा लागेल. म्हणून इक्वेशन याप्रमाणे तयार होईल. पहा, X minus thirty six is equal to fourteen. Minus केल्यावर किती त्याच्याकडे शिल्लक राहिला आहे अजूनही लेफ्ट is fourteen kilogram. म्हणून इक्वेशन बनेल आपलं एक्स सुरुवातीला असलेला वीट त्याच्यातनं मायनस केला थर्टी सिक्स मिल्ड वीट दळून आणलेला एवढा आणि मग हा उरलेला. तर हे इक्वेशन आपल्याला सॉल्व करायचं आहे. सॉल्व करण्यासाठी इथे दोघांच्यामध्ये हे व्हॅरिएबल आहे आणि हा नंबर आहे, याच्यामध्ये आहे क्रिया कोणती सबट्रॅक्शनची, तर त्याच्या अपोजिट क्रिया करायची आपल्याला ॲडिशनची करावी लागेल. Adding thirty six to both sides. X minus thirty six plus thirty six is equal to fourteen plus thirty six. पहा, दोन्ही बाजूला मी थर्टी सिक्स ॲड केलेले आहेत, बाकी वेगळं काही लिहिलेलं नाही. पहा, इकडे जे आहे तेच खाली लिहिलेलं आहे. X minus thirty six, x minus thirty six इथं आला, फोर्टीन फोर्टीन इथं आला आणि जे करायचं आहे आपल्याला बोथ साईडला ती क्रिया दाखवलेली आहे. Minus thirty six plus thirty six याचा आन्सर झिरो येईल. इथे उरतील तुमचे x is equal to fourteen plus thirty six, that means six plus four ten, carry over one and three plus two five, fifty kilogram. तर अशा पद्धतीने Archana bought fifty kilogram of wheat all together. अर्चनाने एकूण जो गहू घेतलेला आहे तो आहे फिफ्टी किलोग्रॅम. तर अशा रीतीने आपल्याला वर्ड प्रॉब्लेम दिल्यानंतर त्या वर्ड प्रॉब्लेमचं वाचन करून आधी आपल्याला इक्वेशन बनवायचं आहे आणि मग ते इक्वेशन सॉल्व करून आपल्याला विचारलेलं जे काही आन्सर असेल ते फाइंड आउट करायचं आहे. तर इथे आपण हे सर्व क्वेश्चन्स जे आहेत ते आपण पुस्तकात पाहून त्याचे आन्सर्स व्हिडिओमध्ये पाहून तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरायचं नाही आहे आणि इतर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करायचा आहे. धन्यवाद.